खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
येळकोट येळकोट, जय मल्हार! येळकोट येळकोट, जय मल्हार! आज आपण येथे धनगर समाजाची ST मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आझाद मैदान येथे आलेलो आहेत. परंतु मित्रांनो, धनगर बांधवांना तुम्हाला सांगण्यात येत आहे की हे पोलीस यंत्रणा, हे सरकार हे पोलीस यंत्रणेमधून आपल्या समाजाला दाबत आहे. आम्ही आज आझाद मैदान इथे थांबलेलो आहे. आपले प्रत्येक 100-200 कार्यकर्ते गोळा झाले, आतमध्ये न्यायलेत, गाडीमध्ये बसवायलेत आणि बाहेरच्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन ठेवायलेत. आपला समाज हा आज आझाद मैदानाच्या बाजूने 15 ते 20 हजार मुलं थांबलेले आहेत. सर्व समाज आहे, समाजावर दबाव आणत आहेत. तरी बी सर्व धनगर समाजावर विनंती आहे की जिथं असाल तिथून जेल भरो आंदोलन करा. गावात असाल तर गावातील पोलीस स्टेशनमध्ये जा, मुंबईत असाल तर आझाद मैदानाकडे या. दीपक भाऊ थोड्या वेळामध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी एक विनंती आहे, घाबरू नका, भिवू नका. आपल्या हक्काचं आहे, आपण भीक मागत नाहीत. आपल्या स्वार्थाचं आहे, आपल्या लेकरा बाळाचं आहे. आज आपण जर मागं हटलोच, जर भिलोच, तर आपल्या लेकरा बाळांना कधीही सुट्टी भेटणार नाही. त्याच्यामुळे या सरकारला घाबरायचं नाही. आपलं आरक्षण हक्काचं आहे, आपण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. येळकोट येळकोट, जय मल्हार! येळकोट येळकोट, जय मल्हार! ओके, धन्यवाद.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.